खासदार संजयकाका पाटील यांचा उद्या मंगळवारी पहाटे 5 पासून सांगलीत मॉर्निंग वॉक दौरा. सांगली लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीचे उमेदवार खासदार संजयकाका पाटील यांचा उद्या मंगळवारी पहाटे 5 वाजता प्रसन्न वातावरणात मॉर्निंग वॉक दौरा होणार आहे. सकाळी लवकर बाहेर पडून आरोग्य जपण्यासाठी सजग असणाऱ्या नागरिकांशी संवाद, हास्य club, yoga club, swimming club अशा विविध ठिकाणी ते भेट देणार आहेत. या दौऱ्यात आमदार सुधीरदादा गाडगीळ, भाजपचे पश्चिम महाराष्ट्र समन्वयक शेखर इनामदार, माजी आमदार दिनकर तात्या पाटील, पृथ्वीराज पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष प्राध्यापक पद्माकर जगदाळे यांच्यासह स्थानिक नगरसेवक, महाविकास आघाडीतील घटक पक्षाचे पदाधिकारी या दौऱ्यात सहभागी होणार आहेत. दौऱ्याचा प्रारंभ 5 वाजता वृत्तपत्र वितरण केंद्र, आंबेडकर स्टेडियम येथून होणार आहे. त्यानंतर सकाळी 6 वाजता योग ॲरोबिक्स विश्रामबाग, 6:20 वाजता बापटमळा मंगलमूर्ती कॉलनी सांगली, 6 वाजून 40 मिनिटांनी त्रिकोणी बाग, सकाळी 7 वाजता हनुमान रेस्टॉरंट सांगली, जिमखान्याजवळ काँग्रेस भवन समोर, 7 वाजून 20 मिनिटांनी छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम, 7 वाजून 40 मिनिटांनी अमराई, 8 वाजता माई घाट स्विमिंग क्लब, 8 वाजून 20 मिनिटांनी छत्रपती शिवाजी महाराज भाजी मंडई, 9 वाजता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियम, 9 वाजून 20 मिनिटांनी गणेश नाश्ता सेंटर विश्रामबाग, 10 वाजता यशवंतनगर सांगली असा मॉर्निंग वॉक दौरा असणार आहे.